नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्तांना मदत करण्याच्या उद्देशाने आज दुपारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत राज्याच्या सद्यस्थितीतील महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचारविनिमय करून पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर प्रामुख्याने चर्चा होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार या बैठकीत पूरग्रस्तांना त्वरित मदत कशी देता येईल यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. राज्याकडून विविध कामांसाठी थेट 165 कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याने कोरोना काळापासून आर्थिक अडचणीत सापडलेल्या ठाणे महापालिकेला राज्य सरकारकडून मोठा आधार मिळाला आहे. विविध नागरी विकास कामांसाठी थेट 165 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून हा निधी रंगरंगोटी, रस्ते दुरुस्ती, नाट्यगृह दुरुस्ती तसेच रुग्णालय आणि आरोग्य केंद्राच्या सुधारणा यांसारख्या महत्त्वाच्या कामांवर खर्च केला जाणार आहे. सामना अग्रलेखातून राज्य सरकारवर टीका करण्यात आली आहे. महाराष्ट्रावरचं आभाळ फाटलंय, त्यामुळे सरकारला मदतीसाठी खजिन्याची खिडकी उघडावी लागेल असे अग्रलेखात म्हटले आहे. विरोधी पक्ष काय करतोय हा सत्ताधाऱ्यांचा प्रश्न मूर्खपणाचा आहे असं प्रत्युत्तर सामन्यातून देण्यात आलंय. राजकारण आम्ही करत नाही, तुम्हीही करू नका असेही सामनातून सुनावण्यात आलंय. महाराष्ट्रावर अतिवृष्टीमुळे मोठे संकट कोसळले आहे. या कठीण प्रसंगी हिंदू धर्मातील अनेक प्रमुख मंदिरांनी कोट्यवधी रुपयांची मदत सरकारकडे पारदर्शकपणे दिली असून अन्न, जीवनावश्यक वस्तू आणि सेवा कार्य हाती घेतलेत. मात्र अन्य धर्मीयांची प्रार्थना स्थळे, दर्गा, मशिदी मागे का असा सवाल भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी उपस्थित केला आहे. आगामी निवडणुकांमध्ये कोल्हापूरमधील जनतेने MIM पक्षाला भरभरून मतदान करावे. आता एकत्र होण्याची गरज आहे. भाजप आणि मोदींना हरवा आणि देवेंद्र फडणवीस यांना सत्तेतून घालवा असे आवाहन MIMचे पक्षाचे सर्वेसर्वा असदुद्दीन ओवैसी यांनी केले आहे. अहिल्यानगर इथे सोमवारी झालेल्या लाठीचार्जनंतर कोठला परिसरात आज शांतता आहे. नगर शहरातील कोठला परिसरात पोलीस बंदोबस्त कायम असून पोलीस आणि राज्य राखीव दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. राज्यात अतिवृष्टी झाल्याने नुकसान झाल्या सध्या पंचनामे सुरू असून संकट अजूनही टळले नाही. प्रशासन अलर्ट मोडवर बघायला मिळतंय. राज्यावरील कमी दाबाचा पट्टा आता कमी होताना दिसतोय. मात्र आजही काही भागात भारतीय हवामान विभागाने अलर्ट जारी केलाय. जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेविषयी सरकार दरबारी नवीन निर्णय घेण्यात आलाय. आता प्रत्येक लाभार्थी महिलांना EKYC करणे बंधनकारक करण्यात आले. अर्थात EKYC करण्यासाठी सरकारने मोठी मुदत दिली आहे, कारण आता सणासुदीचे दिवस आहेत. महिलांवरील कामाचा ताण पाहता KYC प्रक्रियेसाठी 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आलाय.
आजपासून ICC women's one day world कपला सुरुवात होणार आहे. या स्पर्धेतील सलामीच्या सामन्यात यजमान टीम इंडिया श्रीलंकेविरुद्ध भिडणार आहे. हरमनप्रीत कौर टीम इंडियाचं नेतृत्व करणार आहे, तर चामरी अट्टापट्टू श्रीलंकेचं नेतृत्व करणार आहे. महाराष्ट्राच्या लोककलेत खोलवर रुजलेली बारी आणि वारीची परंपरा आता रंगभूमीवर नव्या रूपात अनुभवायला मिळणार आहे. संगीत बारी ते वारी हे नाव संगीतमय नाटक रसिक प्रेक्षकांसाठी अविस्मरणीय मेजवानी ठरणार आहे. या नाटकात वारीची भक्तिभावाची झलक, लोककलेचा ठसा तसेच जीवनातील संघर्ष आणि आनंद यांचं अप्रतिम चित्रण पाहायला मिळणार आहे. गायन, वादन, नृत्य आणि नाटक यांचा संगम घडवणारे हे प्रयोग प्रेक्षकांना रंगतदार अनुभव देणार आहेत. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.
अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.